विश्वासघात, पत्नीचं अनैतिक नातं. संदीप आणि सीमा यांचं लग्नाला पाच वर्ष झाली होती. सुरुवातीला सगळं सुरळीत होतं. संदीप नोकरीसाठी रोज सकाळी घराबाहेर पडायचा, ऑफिसचं काम, थोडं ऑफिसनंतर मित्रमंडळींसोबत वेळ, आणि मग रात्री घरी परतायचा. सीमाला वाटायचं की हा संसार असाच चालणार आहे, थोडा वेळ मिळेल, थोडं प्रेम मिळेल. पण जसजसा वेळ पुढे सरकत गेला तसं सीमाला जाणवायला लागलं की तिचं आयुष्य केवळ चार भिंतींमध्ये आणि एकटेपणात अडकून पडलं. संदीप कामाच्या व्यापात इतका गुंतला होता की घरातली माणुसकीची ऊब हळूहळू कमी होत गेली. तो सीमाशी प्रेमळ बोलत असे, पण त्याच्या डोळ्यांतल्या थकव्यामुळे आणि मनातल्या दडपणामुळे तिच्याशी नीट संवाद साधायला त्याच्याकडे वेळ उरत नसे. सीमा सुंदर होती, शिक्षणही झालेलं होतं, पण लग्नानंतर नोकरी सोडून तिने घरातच वेळ घालवायचं ठरवलं होतं. सुरुवातीला तिला यात आनंद वाटला, पण नंतर तिला जाणवलं की तिच्या जीवनात काहीतरी कमी आहे, ती माणूस म्हणून कुठेच जगत नाहीये. याच दरम्यान सीमाची ओळख झाली संदीपच्या कॉलेजच्या जुन्या मित्राशी, अजयशी. अजय गावाकडे काही कामासाठी आलाच होता, तेव्हा संदीपने त्याला घरी जेवायला बोलावलं. पहिल्यांदाच अजय आणि सीमामध्ये संवाद झाला. साधी बोलणी, साध्या हसण्यातून एक वेगळं आकर्षण सीमाच्या मनात पेरलं गेलं. अजयचं बोलणं अगदी गोड, काळजीवाहू आणि आत्मीयतेने भरलेलं होतं. जिथे संदीप तिला रोज नजरेआड करत होता, तिथे अजय तिला प्रत्येक शब्दात महत्त्व देत होता. त्या रात्री संदीप कामाच्या थकव्यामुळे झोपून गेला, पण सीमाच्या मनात मात्र अजयचे शब्द घुमत राहिले. सीमा, तू खूप छान स्वयंपाक करतेस, पण त्याहून छान तुझं हसणं आहे. कुणी तुला रोज हसवायला पाहिजे. ही वाक्य तिच्या मनात सतत फिरत राहिली. पुढच्या काही दिवसांत अजयने सीमाशी फोनवर, मेसेजवर संपर्क ठेवायला सुरुवात केली. त्याने तिला त्या एकटेपणातून बाहेर काढलं. सीमा नकळतपणे त्याच्याकडे आकर्षित होत गेली. सुरुवातीला फक्त बोलणं होतं, तिच्या मनातलं दुःख, तिचं एकटेपण, तिची अपूर्ण स्वप्न. अजय ऐकत होता, समजून घेत होता. संदीपच्या आयुष्यात ज्याला वेळ नव्हता, त्यासाठी अजयकडे सगळा वेळ होता. सीमा हळूहळू त्या नात्याच्या जाळ्यात अडकत गेली. तिला कळत होतं की हे चुकीचं आहे, पण त्या चुकीतही तिला समाधान, जिव्हाळा आणि हवेहवेसे क्षण मिळत होते. एका संध्याकाळी अजयने तिला गावाबाहेर कॉफीसाठी बोलावलं. सीमा थोडा वेळ विचार करत होती, पण शेवटी गेली. तिथे झालेलं बोलणं, अजयची नजर, त्याचा स्पर्श, सीमाच्या मनातल्या बंद दरवाज्यांना उघडून गेलं. त्या दिवशी तिच्या आयुष्यात एक पाऊल पुढे गेलं, जे पाऊल परत मागे घेणं तिच्यासाठी जवळपास अशक्य होणार होतं. अजयसोबतचा तो कॉफीचा क्षण सीमाच्या मनात खोलवर घर करून गेला. तिला वाटलं की ज्या गोष्टींची ती वर्षानुवर्ष आस लावत होती, कोणी तिच्याशी मनापासून बोलावं, तिच्या डोळ्यांत डोळे घालून कौतुक करावं, तिच्या भावनांना किंमत द्यावी, त्या सगळ्या गोष्टी अजयकडून सहज मिळत होत्या. सीमाला नकळतपणे त्या नात्यात एक सुखद आधार सापडला. ती अजयसोबत बोलताना स्वतःला जिवंत जाणवत होती. तिचं हसणं वाढलं, ती सजायला लागली, तिच्या चालण्यातही एक वेगळा आत्मविश्वास दिसू लागला.
संदीपला मात्र हे बदल लक्षात येत होते. पण त्याला असं वाटत होतं की कदाचित सीमाला आता स्वतःकडे जास्त लक्ष द्यायला वेळ मिळतोय. ऑफिसचा व्याप आणि जबाबदाऱ्या इतक्या होत्या की त्याने खोलवर विचारच केला नाही. एकदा मात्र असं झालं, संदीप घरी लवकर आला. सीमाला तो यायचं सांगितलं नव्हतं. तो आत शिरला तर सीमा मोबाईलवर हसत हसत बोलत होती. त्याने विचारलं, कोणाशी बोलत होतीस एवढं खुश होऊन? सीमा थोडी दचकली. तिने पटकन मोबाईल बाजूला ठेवला आणि म्हणाली, अगं शेजारच्या मीनाकडे फोन होता. तिचा नवरा गावाहून आलाय म्हणे, त्याचं सांगत होती. संदीप थोडा वेळ तिच्या डोळ्यांत बघत राहिला. काहीतरी वेगळं आहे असं त्याला जाणवलं. पण मग त्याने स्वतःलाच समजावलं, मीच जरा जास्त शंका घेतोय बहुतेक. पण त्यानंतर त्याचं मन शांत बसलं नाही. दरम्यान अजय आणि सीमाचे भेटीगाठी वाढत होत्या. सुरुवातीला कॅफेत, मग शहराबाहेर आणि मग हळूहळू एकमेकांच्या जवळ जाणं. सीमा आता अजयच्या सानिध्यात स्वतःला पूर्णपणे विसरून जायची. तिला हे चुकीचं आहे हे जाणवत होतं, पण तिला असंही वाटत होतं की आयुष्यात तिला पहिल्यांदा खरं प्रेम मिळालंय. एका रात्री अजयने तिला विचारलं, सीमा, तुला वाटत नाही का की आपण हे नातं आता लपवून ठेवू शकणार नाही? तुला माझ्याशिवाय राहता येईल? सीमाने त्याच्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यांत गोंधळ, अपराधीपणा आणि आकर्षण सगळंच एकत्र होतं. अजय, मला तुझ्याशिवाय जगायचं नाहीये. पण संदीप, तो वाईट नाही, फक्त माझ्याकडे लक्ष देत नाही. अजयने तिचा हात हातात घेतला आणि म्हणाला, मग तू ठरवायला हवं, सीमा. दोन बोटीवर पाय ठेवला तर कुठेतरी बुडणं आलंच. सीमा थरथरली. तिला पहिल्यांदाच जाणवलं की ती खरंच एका मोठ्या अडचणीत अडकली आहे. संदीप मात्र आतून अधिक अस्वस्थ होत चालला होता. त्याला आपल्या बायकोच्या डोळ्यांतला बदल दिसत होता. तिचं हसणं, तिची अचानक वाढलेली सजावट, तिचा मोबाईलशी वाढलेला संबंध, हे सगळं त्याला खूप काही सांगत होतं. एका रविवारी सकाळी त्याने सीमाला विचारलं, सीमा, आपलं सगळं ठीक आहे ना? तुला माझ्याशी काही बोलायचं नाही का? सीमा चकित झाली. तिला काय बोलावं हेच कळेना. ती म्हणाली, हो ना, सगळं ठीक आहे. तूच खूप थकतोस कामामुळे. मला काही त्रास नाही. पण तिचा आवाज थरथरत होता. संदीपला ते जाणवलं. त्या रात्री तो झोपला नाही. त्याने पहिल्यांदा स्वतःच्या आयुष्यावर प्रश्नचिन्ह उभं केलं, मी एवढं काम करून नक्की मिळवतोय तरी काय? बायकोच्या डोळ्यांत विश्वास नाही, चेहऱ्यावर खरं हास्य नाही, मी नक्की काय गमावत चाललोय? संदीपच्या मनात आता सतत एकच विचार घोळत होता, सीमा काहीतरी माझ्यापासून लपवत आहे. तो रोज ऑफिसमधून थकून यायचा, पण मन मात्र तिच्या हालचालींवर लक्ष ठेवत राहायचं. सीमाच्या मोबाईलला आता तो वारंवार हात लावून पाहायचा, पण पासवर्ड लावलेला असायचा. आधी सीमा असं कधीच करायची नाही, पण आता मोबाईल तिच्यासाठी एक वेगळीच दुनिया बनली होती. एक दिवस संदीपने ठरवलं, आज ऑफिसला जातो, पण मध्येच परत येतो.
त्या दिवशी तो दुपारी अचानक घरी आला. घरात शिरल्यावर त्याने पाहिलं, सीमा सजलेली होती, केस मोकळे सोडलेले, लिपस्टिक लावलेली आणि आरशात स्वतःकडे बघत हसत होती. संदीपच्या डोक्यात शंका अधिक घट्ट बसली. त्याने सहज विचारलं, कुठे जाणार आहेस? सीमा क्षणभर थबकली, पण पटकन सावरली. अगं, मीनाकडे जाते. ती बरी नाहीये म्हणाली, म्हणून थोडं भेटून येते. संदीपने काहीही न बोलता मान हलवली. पण आतून तो पेटून गेला. त्या दिवशी संदीपने सीमाच्या मागे गुपचूप जाण्याचं ठरवलं. तो तिच्या नजरेआड राहून तिच्या मागे लागला. सीमा शेजारच्या मीनाकडे न जाता थेट शहराच्या एका कॅफेमध्ये गेली. संदीप दुरून पाहत होता आणि त्याच्या डोळ्यांसमोर अजय आलाय हे बघून त्याचा विश्वासच बसत नव्हता. दोघेही टेबलावर बसले होते. सीमाच्या चेहऱ्यावरचं हसू संदीपने खूप दिवसांत पाहिलं नव्हतं. ती त्याच्यासमोर कितीही हसली तरी तिच्या हसण्यातला तो आनंद, ती चमक आता फक्त अजयसोबत दिसत होती. संदीपचे डोळे पाणावले. त्याने मनात म्हटलं, हे खरं आहे का? माझी बायको माझ्याच मित्रासोबत. तो तिथून निघून गेला. त्या दिवशी रात्री त्याला झोप लागली नाही. पुढच्या काही दिवसांत संदीपने अधिक लक्ष ठेवायला सुरुवात केली. आता तो स्पष्ट बघत होता, सीमा प्रत्येक संधी साधून अजयला भेटत होती. फोनवर बोलणं, लपून मेसेज करणं, बाहेर भेटायला जाणं, तिचं मन पूर्णपणे अजयकडे झुकलं होतं. संदीप आतून तुटत चालला होता. पण तरीही त्याने लगेच सीमाला काही बोललं नाही. त्याला वाटलं, कदाचित माझ्यातच काही कमी आहे. जर मी तिला वेळ दिला, प्रेम दिलं, तर ती परत माझ्याकडे वळेल. एक रात्री त्याने सीमाशी शांतपणे बोलायचं ठरवलं. सीमा, तुला वाटतं का की मी तुझ्या आयुष्यात पुरेसा नाही? तुला माझ्याकडून काही कमी मिळालंय का? सीमा चकित झाली. तिने डोळे खाली केले. नाही रे संदीप, असं काही नाही. पण तिचा आवाज कंप पावत होता. संदीपला सगळं कळत होतं. दुसऱ्याच दिवशी संदीपने अजयला अचानक फोन केला. अजय, भेटायचंय तुला. एकदा मोकळा होऊन ये. अजय थोडा गोंधळला, पण तयार झाला. त्या भेटीत संदीपने डोळ्यांत डोळे घालून विचारलं, अजय, माझी बायको तुझ्या आयुष्यात कुठल्या नात्याने आहे? मित्र म्हणून की त्यापलीकडे? अजय काही क्षण शांत राहिला. त्याच्या चेहऱ्यावर अपराधीपणा दिसत होता. संदीप, मला तुझ्यासमोर खोटं बोलता येणार नाही. सीमा माझ्यासाठी फक्त तुझी बायको नाही, ती आता माझ्या भावना झालेली आहे. हे ऐकून संदीपच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याला वाटलं की आयुष्याचा पाया कोसळलाय. संदीपच्या मनात वादळ उसळलं होतं. अजयकडून सत्य ऐकल्यावर त्याचा विश्वास पूर्णपणे तुटला. त्याला आता एकच गोष्ट स्पष्ट झाली, सीमा त्याच्या आयुष्यात असूनही तिचं मन आणि तिचं प्रेम दुसऱ्याच्या नावावर आहे. त्या रात्री संदीप खूप शांत होता. पण त्याच्या डोळ्यांतली शांतता ही वादळापूर्वीची शांतता होती. तो घरी आल्यावर सीमाने विचारलं, काय झालं, एवढा शांत का आहेस? संदीपने तिच्याकडे एकटक पाहिलं आणि शांत स्वरात विचारलं, सीमा, तू माझ्यावर प्रेम करतेस का खरंच? की फक्त या नात्यात अडकून राहिली आहेस? सीमाच्या अंगातून रक्तच उडालं. तिला वाटलं, संदीपला सगळं कळलंय का?
ती थोडं वेळ गप्प राहिली. का विचारतोयस असं? तिने आवाज सांभाळत विचारलं. संदीपने थेट उत्तर दिलं, कारण मी तुझ्या डोळ्यांत प्रेम पाहिलं होतं कधीकाळी. पण आता तिथे फक्त रिक्तपणा दिसतो. आणि तुझ्या आयुष्यात अजयचं नाव आहे हे मला कळलंय. सीमा थरथरली. तिच्या हातातून ग्लास खाली पडला. ती काही क्षण थक्क होऊन उभी राहिली. संदीप, मी, तिचे शब्द अडखळले. संदीपने शांत पण ठाम स्वरात विचारलं, हो की नाही? सरळ उत्तर दे. अजयसोबतचं नातं आहे का तुझं? सीमाच्या डोळ्यांतून पाणी आलं. तिने मान खाली घातली. हो संदीप, आहे. पण मी तुला कधीच दुखवायचं नव्हतं. मला फक्त कुणीतरी माझं ऐकावं, माझं कौतुक करावं, मला समजून घ्यावं इतकीच इच्छा होती. तू मला खूप काही दिलंस, पण वेळ नाही दिलास. संदीपच्या डोळ्यांतून अश्रू गळाले. त्याने हळू आवाजात विचारलं, सीमा, नातं टिकवण्यासाठी फक्त वेळ पुरेसा असतो का? मी रोज धडपडतोय आपल्यासाठी, घर, भविष्यासाठी झगडतोय आणि तू मात्र मला एकटं सोडून दुसऱ्याच्या मिठीत गेलीस. सीमा रडू लागली. मी चुकीची आहे, संदीप. मला कळतंय. पण अजयसोबत मी नकळत अडकले. मला असं वाटलं की आयुष्यात पहिल्यांदाच मी खरंच जिवंत आहे. संदीपने तिच्याकडे कटाक्ष टाकला. जिवंत राहण्यासाठी विश्वास मारणं इतकं आवश्यक होतं का? बायको म्हणून तू मला फसवलंस आणि मित्र म्हणून अजयने मला धोका दिला. माझं आयुष्य तुम्हा दोघांनी उद्ध्वस्त केलंय. त्या रात्री घरात दोन वेगळे कोपरे झाले. सीमा रडत होती, संदीप शांतपणे पलंगावर बसून खिडकीतून बाहेर पाहत होता. त्याच्या मनात हजारो प्रश्न होते, ही चूक माफ करावी का? की सगळं संपवावं? दुसऱ्या दिवशी संदीप ऑफिसला गेला नाही. त्याने ठरवलं, आज मला निर्णय घ्यायचाच आहे. संध्याकाळी त्याने सीमाला बोलावलं. सीमा, मी तुझं मन ऐकलं, तुझा अपराधही समजून घेतला. पण आता माझ्या मनात एकच प्रश्न आहे, तू पुढे माझ्यासोबत राहणार आहेस की अजयसोबत? सीमाच्या अंगातून जीव गेला. तिला दोघांनाही गमवायचं नव्हतं. संदीप, मला दोघंही गमवायचे नाहीयेत. तू माझा संसार आहेस, अजय माझं मन आहे. हे ऐकून संदीप संतापला. नाही सीमा, दोन बोटीवर पाय ठेवून जगता येत नाही. मला फसवणूक मान्य नाही. जर तुला अजय हवा असेल, तर माझ्या आयुष्यातून कायमची निघून जा. पण जर तुला मी हवा असेन, तर त्या नात्याला इथेच पूर्णविराम द्यावा लागेल. सीमा शांत झाली. तिच्या मनात प्रचंड गोंधळ सुरू झाला. संध्याकाळचं वातावरण ताणलेलं होतं. घराच्या चार भिंतींमध्ये दोन जीव उभे होते, एक पती, ज्याच्या मनात जखम झालेली होती, आणि एक पत्नी, जी स्वतःच्या भावनांच्या जाळ्यात अडकलेली होती. संदीपने पुन्हा ठाम आवाजात विचारलं, सीमा, निर्णय घे. आज नाही तर मी कायमचं गप्प बसेन, पण मग आपलं नातं उरेल ते फक्त नावापुरतं. सीमा रडत म्हणाली, संदीप, मी तुला सोडू शकत नाही, पण अजयलाही अचानक तोडू शकत नाही. त्याच्याशिवाय मला अपूर्ण वाटतं. हे ऐकून संदीपचं मन जळून खाक झालं. म्हणजे तू अजूनही ठरवलं नाहीस? सीमा, प्रेमाचं नातं हे पूर्णपणे देण्याचं असतं. त्यात अर्धवट काही नसतं. तुला जर माझ्या आयुष्यात राहायचं असेल, तर मला संपूर्ण हवीस. नाहीतर अजिबात नाही. सीमा गप्प बसली. तिच्या डोळ्यांतून सतत अश्रू गळत होते.
त्या रात्री ती झोपली नाही. संदीपही पूर्ण रात्री खिडकीतून आकाशाकडे बघत राहिला. पहाट झाली, पण घरातला अंधार कायम होता. सकाळी सीमा संदीपजवळ आली. संदीप, मी अजयशी बोलते. मी त्याला संपवते हे नातं. मला कळलंय की माझा खरा संसार तू आहेस. तू मला संधी दिलीस तर मी पुन्हा तुझं प्रेम जिंकायचा प्रयत्न करेन. संदीपने तिच्याकडे खोल नजरेने पाहिलं. सीमा, मी तुझ्यावर प्रेम केलंय, पण आता विश्वास तुटलाय. तो विश्वास परत आणणं सोपं नाही. पण जर तुला खरंच हे नातं वाचवायचं असेल, तर तुला स्वतःहून अजयपासून दूर व्हावं लागेल. सीमा मान हलवत म्हणाली, हो, मी त्याच्याशी आजच बोलते. त्या दिवशी तिने अजयला भेटायला बोलावलं. अजय उत्साहाने आला. सीमा, काय झालं? एवढ्या तातडीनं का बोलावलं? सीमा थरथरत म्हणाली. अजय, आपल्याला हे नातं इथेच थांबवावं लागेल. मी चुकीच्या मार्गावर गेले, पण मला माझं आयुष्य उद्ध्वस्त करायचं नाही. माझा संसार संदीपसोबत आहे आणि मी त्यालाच निवडते. अजयच्या चेहऱ्यावर निराशा उमटली. सीमा, तू असं कसं करू शकतेस? तू मला सांगितलं होतंस की तुझं आयुष्य माझ्याशिवाय अपूर्ण आहे. सीमा रडत म्हणाली, हो अजय, मी चुकले. तुझ्यात मला आधार मिळाला, पण शेवटी मला उमगलं की संसाराचा पाया हा फक्त प्रेम नसून विश्वास आहे. तो विश्वास मी गमावला, पण पुन्हा उभारायचा आहे. मी माझ्या पतीला गमावू शकत नाही. अजय काही क्षण शांत राहिला. मग त्याने सुस्कारा सोडला. ठीक आहे, सीमा. जर हा तुझा निर्णय असेल तर मी दूर होतो. पण लक्षात ठेव, मी तुला खरं प्रेम केलं होतं. अजय तिथून निघून गेला. सीमा मात्र खूप वेळ रडत बसली. संध्याकाळी तिने संदीपला सगळं सांगितलं. मी अजयशी नातं तोडलंय. आता फक्त तुझ्यासोबत राहायचं आहे. संदीप काही क्षण शांत बसला. सीमा, तुला खरंच कळलंय का की तुझी चूक किती मोठी आहे? प्रेमापेक्षा मोठं नातं म्हणजे विश्वास. तो विश्वास परत आणायला तुला खूप झगडावं लागेल. सीमाने त्याचा हात धरला. मी प्रयत्न करेन, संदीप. मला तुझ्याशिवाय काही नको. संदीपने तिच्या डोळ्यांत पाहिलं. त्याच्या डोळ्यांत अजूनही वेदना होत्या, पण एक कोपऱ्यात प्रेमाची ज्योतही शिल्लक होती. सीमाने अजयसोबतचं नातं तोडलं होतं, पण त्या जखमा अजूनही तिच्या आणि संदीपच्या आयुष्यात ठसठशीत जिवंत होत्या. एकदा तुटलेला विश्वास परत मिळवणं किती कठीण असतं हे दोघांनाही उमगायला लागलं. संदीप आता उघडपणे राग काढत नसे, पण त्याच्या डोळ्यांतली वेदना प्रत्येक क्षणी सीमाला जाणवत होती. तो घरात असला तरी त्याचा शांतपणा जड भारासारखा होता. एकदा रात्री दोघं जेवत होते. संदीपने सहज विचारलं, सीमा, तुला खरंच असं वाटतं का की मी तुला पुन्हा विश्वास देऊ शकेन? सीमाने हळू आवाजात उत्तर दिलं, मी कितीही प्रयत्न केला तरी तू मला विसरशील की नाही माहीत नाही, पण मला आयुष्यभर तुझ्या पायाशी माझी चूक सुधारत राहायचं आहे. संदीपने तिच्याकडे पाहिलं. त्याच्या मनात द्वंद्व होतं. एकीकडे तो तिच्यावर अजूनही प्रेम करत होता, पण दुसरीकडे तिच्या फसवणुकीची आठवण त्याला आतून पोखरत होती. काही दिवस गेले. सीमा खरंच बदलत होती. मोबाईलपासून अंतर ठेवणं, घराकडे लक्ष देणं, संदीपच्या प्रत्येक छोट्या गोष्टीत सहभाग घेणं, ती आता आपलं प्रेम कृतीतून दाखवू लागली.
हळूहळू संदीपच्या मनातही मऊपणा येऊ लागला. तो तिच्या डोळ्यांत पुन्हा एकदा खरं पश्चात्ताप आणि खरी ओढ पाहू लागला. एकदा ऑफिसमधून घरी आल्यानंतर त्याने सीमाला दारात उभं पाहिलं. तिने पहिल्यांदाच खूप दिवसांनी त्याला मिठी मारली. संदीप, मला अजून किती शिक्षा करशील? माझं मन आता खरंच तुझ्याशिवाय कुठे नाही. संदीप त्या मिठीत हरवला, पण त्याच्या डोळ्यांतून पाणी आलं. सीमा, मी तुला माफ करण्याचा प्रयत्न करतोय. पण कधी कधी तुझ्या आणि अजयच्या आठवणी माझ्या डोक्यात विजेसारख्या चमकतात. ते विसरणं माझ्यासाठी खूप कठीण आहे. सीमाने त्याचा हात धरला. मला माहीत आहे, म्हणूनच मी तुझ्यासमोर खरी आहे. आता तुला काहीही लपवणार नाही. माझं प्रत्येक पाऊल फक्त तुझ्यासाठी असेल. त्यानंतर काही महिन्यांनी त्यांच्या आयुष्यात एक छोटं आनंदाचं कारण आलं. सीमाच्या पोटी बाळाचं बीज आलं. ही बातमी ऐकल्यावर संदीपच्या डोळ्यांत वेगळंच भाव उमटले. हे बाळ आपलं आहे, सीमा. आणि कदाचित या बाळामुळेच आपलं नातं पुन्हा उभं राहील. सीमा आनंदाने रडली. संदीप, मला वचन दे, आपण दोघं आता नव्यानं सुरुवात करू. संदीपने तिच्या कपाळावर हात ठेवला. मी प्रयत्न करेन. पण सीमा, लक्षात ठेव, नातं टिकवणं म्हणजे फक्त प्रेम नाही, तर विश्वास जगवणं आहे. एकदा तुटला तर पुन्हा बांधणं खूप कठीण असतं. तू मला मदत केलीस, तर आपण हे नक्की करू. त्या दिवसापासून संदीप आणि सीमाने नातं नव्यानं जगायला सुरुवात केली. जखमा खोल होत्या, पण प्रेमाचं औषध त्यांना हळूहळू भरून काढत होतं. सीमाला आता कळलं होतं, अनैतिक नात्याने क्षणभराचं सुख मिळतं, पण त्याची किंमत आयुष्यभर द्यावी लागते. संदीपनेही शिकलं, प्रेम केवळ जबाबदारीत नाही, तर वेळ आणि भावनांच्या वाटचालीत असतं.